मंडळी कुठे झाली सर्व?
आम्ही आधी सांगणार नाही.
सस्पेन्स. मी सस्पेन्स उघडून टाकेन. सर्व घरातलेच आहेत सर्व. होय इशू. हा? कोणाचा?
मामा.
ठीक आहे, थंडी लागते की काय?
प्रोटेक्शन
आमचा गोरिवले, गोरिवले, ए गोरिवले, कुठे चालला तू?
तू पण भेटशील ना. आपण कुठे चाललोय सांग? फिरायला. कुठे?
का फिरायला आता चाललायस?
होय बेटा, पण तू पण दिसणार माझ्यासारखा.
करते तू टोपी.
पण नाही लागत खाली फोन.
काय दाखवतोय? कोंबडा की कोंबडी?
कोको.
घेऊया आपण तिला पार्टीसाठी. काय रे, पिशवीमध्ये भरूया का?
मरून ती पिशवीमध्ये भरून.
नाही, आपण तिचं तोंड वरती करूया पिशवीच्या बाहेर. घेऊया का?
तोंड वर करा आणि पाय वर करा तरी पण तोंड गाडी आली. अरे हो हो, नाही मग खाली वाजली.
वाट बघून दोन्ही गाड्या आलेल्या आहेत इकडे आमच्या पुढील प्रवासासाठी. आधीच उशीर झालेला आहे. कोण कुठे बसतोय? हे बघा, गावची सवारी आमची, टमटम रिक्षा. कोण कुठे बसतोय? पटापट बसून घ्या. मी मागे झालो. आता आम्ही बसलेलो आहे तिथे फाटा फुटतो एक आमच्या म्हणजे माझ्या आमकोल गावाला जाण्यासाठी. बघा इथे केलशी फाटा आणि इथून हा फाटा फुटलेला आहे आमच्या अंकोलवाडीला किंवा दापोलीला जाण्यासाठी. हे बघा माकड, हो, हो, हो. बाईकवाडी क्रॉस करतोय आम्ही आता. बघा बाईकवाडी. इथे पोहोचलेलो आहोत आता, कौडलवाडी क्रॉस करतोय आम्ही. बोलल्याप्रमाणे राईट साईड आपल्याला गाडी दिसते, नदी दिसते.
आमच्या बाबूला थंडगार हवा लागल्या कारणाने तो झोपलेला आहे मस्तपैकी. आमची बेबी काय बोलतच नाही. काय बेबी, बोल काहीतरी. हे बघा नदी, रस्त्याच्या बाजूलाच नदी आहे. त्या दगडावरती सुका जवळा सुद्धा जमलेला आहे. आणि जवळपास केळशी गावामध्ये प्रवेश करतोय. 3:45ला प्रवास चालू केलेला सावंतवाडीवरून, अवजे सावंतवाडी माधिवली गावातून. आणि आता पोहोचतोय आपण केळशीवाडीमध्ये. पुढे गाडी आहे, बहुतेक बॉम्बेला चाललेले आहेत. वनस बांधलेले असते समजायची चाकरमानी चालले आहेत पुन्हा मुंबईच्या दिशेने. गाडीच्या टेरेसवरती केळशीमध्ये पोहोचलेलो आहेत. आणि रस्ता बघितला तर एवढा निमूळता रस्ता आहे, दोन्ही साईडला घरे आणि मधूनच रस्ता निघालेला आहे. ही केळशी बाजारपेठ आहे. आम्हाला जर काही वस्तू आणायच्या असतील तर आमच्यासाठी मोठी बाजारपेठ आहे. कसली झाडे आहे ती? आम्ही आड्याच्या ब्रिजवरती पोहोचलेलो आहोत. बघा हा आड्याचा ब्रिज. बघा इकडे बोटी, मच्छीमारीसाठी बोटी निघालेली आहे. सुंदर असं ची झाडं दिसत आहेत. समुद्राच्या बाजूला नारळाची झाडं नसतील असं होणारच नाही. हे बघा नारळाची झाडं. हे बघा इथे सॅटेलाइट पॉईंट बनवलेले आहेत खास बोटींना सिग्नल दाखवण्यासाठी. बघा बघा झाडावर मस्त फुलं भरलेले आहे, पूर्ण गुलाबी झाड दिसतंय आपल्याला. जमलीस का? आमचं झोपलेला पोरगा गाडीमध्ये. ए नाही, हे का हो, इकडे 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 लावा. तेव्हा दुसरी गाडी पण आली आमची. फायनली पोहोचलोय आम्ही प्रवेशद्वाराच्या इथे. कड्यावर गणपती.
झालं झालं, फोटो सेशन चालू झालं. ठीक आहे, पाणी पिया आणि आपण जाऊयात मध्ये. हे आहे भव्य दिवस कड्यावर गणपती प्रवेशद्वार.
पाणी
कुठे गेले दुकानात कोण नाही?
कसं आहे? चप्पल इथेच ठेवतो आम्ही, काढू तेच सांगू.
ताट घेतलं ना? हे कशी आहे तो? हे 300 रुपये डझन. हापूस आहे ना? हापूस आहे ना? इथे मंदिराचा टायमिंग वेळ दिलेला आहे. ते सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत दर्शनाचा टायमिंग दिलेला आहे. आणि त्या बाजूला चप्पल स्टँड आहे. थांबा थांबा. ओ इशू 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 इशू, दमलास की झोपलेला तू? झोपलेला गाडीमध्ये झोपलेला. त्याला पण दर्शनाला घेऊन आला. त्याला एंट्री करतोय आम्ही मंदिरामध्ये. भक्तांचे पाय धुण्या, हातपाय, भक्तांचे हातपाय धुण्यासाठी इथे सुविधा दिसते आपल्याला कड्यावर गणपती मंदिराच्या आवारात.
तुम्ही इकडून जा
मम्मी बॉटल ठेवा आतमध्ये.
तोपर्यंत घे.
परिसर, मंदिराच्या बाहेरचा परिसर बघा.
आतमध्ये बघा, मंदिरामध्ये फोटोचा असेल बघा मोबाईल.
मंदिराच्या बाहेरच छान छोटंसं असं सुशोभीकरण केलेलं आहे, गार्डन टाईप केलेलं आहे. भक्तिधाम पण आहे. भक्तगणांना निसर्गरम्य व पवित्र वातावरणात राहण्याची उत्तम सोय. आणि ते नंबर पण दिलेले आहे खास, ज्यांना कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तो ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करेल. भक्तिधाम. पाहू शकता आपण गणपतीच्या सभोवतालचा परिसर. मेन मंदिराचा गाभारा बोलता येईल इथे. मेन मंदिराच्या समोरचा परिसर.
थोडं लांबूनच आपण दर्शन घेऊया बाप्पाचं प्रेक्षकांसाठी. शिवमंदिर आहे, आपण शिवमंदिराच्या दिशेने चाललो आहे. हे बॅक साईडला तिथे हे आहे, पाण्यामध्ये कासव आहे, विहीर आहे तिथे. चला तिथे चला, फोटो काढू चला. बघू शकता भक्तांची रांगा लागलेल्या आहे तिकडे दर्शनासाठी शिवमंदिरातही. आजूबाजूचा परिसर, मंदिराच्या परिसरामध्ये तुळशी वृंदावन छानसं बनवलेलं आहे, सुशोभीकरण केलेलं आहे त्यामध्ये. आणि ते एक स्तंभ आहे. हो, काय बघते? कासव आहेत, आहेत का? बघा, कासवांसाठी तलाव बांधलेला आहे समोरच, मंदिराच्या समोरच. आणि खूप सारे कासव आहे त्याच्यामध्ये. जरा झूम करून बघूया आपण. हे बघा, भरपूर सारे कासव आपल्याला दिसतात या तलावामध्ये. भलं मोठंसं तळं बांधलेलं आहे त्या कासवांच्या संगोपनासाठी मंदिराच्या समोरच. दर्शन घेतलं ना बरोबर? जरा बॅक साईडला बघूया कसं काय लुक आहे मंदिराच्या. बॅक साईडला जाऊन येतो, काय आपल्याला नवीन पाहायला मिळते तर. ते मला वाटतं भक्तांसाठी काहीतरी बनवलेले आहे, जाण्यासाठी सोय. तर निघालो आहे मंदिराच्या बाहेर, दर्शन झालेले आहेत आमचे. अपंग लोकांसाठी व्हीलचेअरसाठी मार्ग इथे दाखवलेला आहे, कोणत्या दिशेने आपल्याला व्हीलचेअर मिळेल हँडिकॅप्ट लोकांसाठी.
झालं. मंडळी निघालेली आहेत बाप्पाच्या पावलांच्या दर्शनासाठी. तुम्ही झोपा, गाढ झोपा एकदम मस्त की. 2 दिवस दमलेले आहात आणि आम्ही गाडीत झोपणार, पडलो तरी चालेल.
उद्या परत बाहेर जायचंय दुपारी.
कुठे जाणार उद्याला?
राहणार.
चला पटापट चला साऊ, चल पटापट. डॅडा कुठे आहे? ज्या ब्रिजवरून आम्ही आलेलो आडे ब्रिज, त्याचा नजारा इथून दिसतोय. थोड्या वेळ झाला असता तर इथे आपल्याला दर्शन मिळालं असतं सनसेटचं, पण थोडा टाईम आहे अजून सनसेटसाठी. आणि इकडे आमची बेबी बिग डॉल फोटो सेशनला लागलेली आहे. खूप बघण्यासारखं आहे समुद्राचं दर्शन. इकडे आडे ब्रिज आणि इकडे समुद्र आणि इथे समोर आपल्याला श्री गणपतीचे पावलं च्या दर्शनासाठी चाललो आहे मी आता. येतोय मी, मला माहिती आहे थोडा व्ह्यू चांगला दिसतोय म्हणून मी समोर एकदम स्टेट बघितलं. माझ्या बोटाच्या समोर एकदम तिथे आहे किल्ला आहे, सुवर्णदुर्ग किल्ला. त्याचं दर्शन मी इथूनच घेतो आहे. एकदा जाऊन आलो त्या किल्ल्यावरती, पुन्हा कधी संधी मिळाली तर नक्कीच आहे. भला मोठा विस्तीर्ण असा समुद्र आणि ते सनसेट मिळेल बघायला आपल्याला थोड्या वेळानंतर. हे आंजारल्याचा समुद्र, सुवर्णदुर्ग किल्ला. चाललो आहे दर्शनासाठी श्री गणपतीचे पाऊल. हा एक महत्त्वाचा स्पॉट आहे. कड्यावर गणपतीलाच्या दर्शनाला आलो तर भक्तगण इथे आवर्जून येतात या पावलांच्या दर्शनासाठी. आम्ही पण आलो आहे. हा वरून काढतो थांब.
काय?
अंजारल्याचा समुद्र.
तिथं माझी बॅग आहे.
मुलाने दर्शन घेतलंय.
हा, ती पण सगळी पळाली.
तिकडे फिरू मग.
आपलं पण आपण असं काढूया.
आपण कुठे गेलेलो?
हा.
आता इथे विसरणार नाही ना? काय होतं, आपण दर्शन कशाचं घेऊन आलो?
गणपती बाप्पाचं पाऊल.
चला, फायनली समजलेलं आहे आमच्या बेबीला. कुठे जायचं आपल्याला?
बीचवर.
बीचवर काय करणार आपण?
मस्ती.
पण मला सांग, बीचवर आपण का जाणार आहोत?
मस्ती करायला, फोटोज काढायला.
पण का स्पेशल काय आज?
ओ श्री दादा पण पार्टी घ्यायची.
येस येस, आपण तिकडे सर्व आपण सांगूया आपण, ठीक आहे.
हा.
स्टेशन आहे आंजारला बीचला चाललो आहे आता. एक गाडी पुढे आहे.
मध्ये एक मेंबर ऍड झालेला आहे.
बाकीचा
हा.
सामान आणतात.
चला चला लवकर चला फटाफट, टाइम बहुत कम है अपने पास. आम्ही चालू आहे बीचचे. हे पाडे रिवर्स येतोय गाडी. चल का पटापट चल बीचच्या दिशेने. हे का पाठून गाडी येते. फायनली पोचलेलो आम्ही आंजारला बीचच्या इथे. थोडा वेळ टाइमपास करणार आहोत, सनसेट बघणार आहोत इथे आणि परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. चप्पल आमची मागे राहिली, बाबू पुढे. कसं व्हायचं बाबू? बाबू हे काय आहे? कोणी रांगोळी काढली? ही रांगोळी कोणी काढले? बिग डॉल. सर्वात शेवटी बिग डॉलची एंट्री झाली आहे. कोण बसले तिकडे? अरे किधर भाग रहा है? मैं तेरे पीछे नहीं आ रहा हूँ, मैं तेरे पीछे नहीं आ रहा हूँ बेटा, मैं जा रहा हूँ पानी में, तेरे पीछे नहीं आ रहा हूँ. अभी आओ, अभी आओ, अभी आओ, अभी अभी अभी, हाँ अभी तेरे पीछे आया, अभी भाग. फायनल सामान एका ठिकाणी ठेवून आम्ही चाललेलो आहेत पाण्याच्या दिशेने. हे भाऊजी लोक सर्व फोटो सेशनमध्ये बिझी आहेत. बिग डॉल पण also busy in photo session. कुठे आला तू ईशू? कुठे आला? हसतोय हसतोय, हस हस हस. रावडी राठोड करा करा, काय करताय ते? ए लवकर लवकर ये नंतर. ए गणपतीतले गणपतीतले. हा स्टार्ट. ये लवकर. हा अरे वा वा वा.
कोणत्या गाणं डान्स करताय? गाणं आहे सिद्धो? जिओला रेंज आहे. तुझा मोबाईल कुठे आहे? मायलेक तिकडे मजा करताना. सुंदर अशा दृश्य, आई मुलगा. इकडे काय खेकडे बघ, हे बघ, हे बुलबुला कसलं आहे? खेकडा आहे तिकडे, काहीतरी आहे, कुछ तो है वहां पे.
अरे यार,
अरे गडबड हो गया, सब गडबड घोटाळा हो गया.
अरे यार, मला वाटलं
काय झालं?
त्यावेळी देख कितना बड़ा खड्डा.
खड्डा हो गया पानी से, फुल अप्रैल फुल हो गया तुम लोग का. हा जा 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 आतमध्ये जा, जा बस आतमध्ये. <laughs> ए चालू झालेलं आहे इकडे. चला स्टार्ट करतोय. कसं पण नाचा वेड वाकडं. हे नीट ऐका, नीट ऐका. हे इकडे एकटीच नाचते. अरे बापरे.
ये ये ना, कुठे चालले?
गाणं लावला तरी.
नाचो नाचो. या, एक नंबर. श्री, ये, जॉईन हो. ये ये श्री, सेलिब्रेशन चालू आहे इकडे, लवकर. काहू इकडे. आज आम्ही गणपती दर्शन केलं, त्यानंतर बीचवरती एन्जॉय केलं. त्यामागचं एक कारण होतं म्हणजे आज 10वीचा रिझल्ट लागलेला आहे आणि 10वीला माझा मुलगा होता, त्याला चांगले टक्के म्हणजे 91.60% असं घवघवीत यश मिळालेलं आहे आणि त्या यशाचं सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही आलेलो इकडे. पहिला सर्वप्रथम बाप्पाचं दर्शन घेतलं किंवा सर्व काय आपण काय करत असतो, आपली मेहनत असतेच, परंतु आपल्या पाठी बाप्पाचा पण श्रद्धा असते. त्या श्रद्धेपोटी आम्ही दर्शन घेण्यासाठी आलेलो इथे बाप्पाचं. त्यानंतर एक बीचवरती सेलिब्रेशन केलं आणि या सेलिब्रेशनचा एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तो जर व्हिडिओ आवडला तुम्हाला तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. का.